Gondia नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते लोकेश कल्लू यादव यांच्यावर गोळीबार करण्यात आला आहे. तीन अनोळखी व्यक्तींनी हेमू कॉलनीजवळ यादव यांच्यावर गोळ्या झाडल्या. हल्ल्यात यादव यांच्या कमरेला गोळी लागल्याचे सांगण्यात येत आहे. जखमी झाल्याने त्यांच्यावर KTS रुग्णालयात प्रथमोपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना तातडीने नागपूर येथील इस्पितळात हलविण्यात आले. लोकेश कल्लू यादव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष पंकज यादव यांचे भाऊ आहेत. गोळीबाराच्या या घटनेमुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या गोळीबार प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे.
बाबत की हा नक्की कशातला प्रकार आहे तर याची तपास यंत्रणा जी आहे ती माहिती घेण्याच्या शोधात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की एखादी घटना घडते तर ती घडल्यानंतर त्याच्या मागचा पूर्व इतिहास काय, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मग आता एखादा विषय हा एखाद्या प्रासंगिक घटनेतून झालेला आहे, रागाच्या भरात झालेला आहे, कौटुंबिक हिंसाचारातून झालेला आहे की तो पूर्ववैमनस्यातून झालेला आहे, हा महत्त्वाचा विषय समजून घेण्यासारखा आहे. त्याच्यामुळं आजची सुद्धा जी घटना आहे तर याच्यामध्ये आपल्याला तपासाअंतीच या गोष्टी निष्पन्न होणार आहेत आणि त्यानुसार त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे. त्याच्यानुसारच त्याच्यावरती जी काही आवश्यक प्रतिबंधात्मक कारवाई असेल किंवा पोलिसांच्या बाजूने ज्या काही पुढच्या सबळ योजना ज्या असतील तर त्याच्यानंतरच त्याचं नियोजन केलं जाईल. महत्त्वाचा समजून घेण्यासारखा भाग जो आहे याच्यामध्ये तो म्हणजे की गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा गेल्या काही वर्षांमध्ये टप्प्याटप्प्याने इथं गोंदियाची जी काही ऐतिहासिक गुन्हेगारी आहे किंवा गुन्हेगारी वृत्ती जी आहे तर ती कमी करण्याचे जी काही प्रयत्न चालू आहेत त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने जे बदल घडत आहेत तर त्याच्या अंती निश्चितच आपल्याला एक चांगली परिस्थिती ही बघायला मिळणार आहे. कारण की जो रेकॉर्ड असतो तो रेकॉर्ड बनवणं या गुन्हेगारांचं हे सगळ्यात कठीण काम असतं आणि त्याच्यानंतरच पोलीस प्रशासनाला सुद्धा संवैधानिक चौकटीमध्ये बसून काम करता येत असतं.
आज दहशत निर्माण झाले, गोंदिया शहर बंद करण्यात येत आहे अशी चर्चा सुरू झाली.
कुठल्याही प्रकारची कोणालाही आपापलं दुकान बंद करायची आवश्यकता नाही, दहशत वाटून घ्यायची आवश्यकता नाही. प्रत्येकजण आपापलं काम करतोय, पोलीस प्रशासन आपलं काम करतंय. जी काही घटना घडली आहे, मी जसं म्हटलं की ती घटना कशातून घडली आहे हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे. तर किंबहुना मी सगळ्यात आधी तुम्हाला हे सगळ्यांना सांगेल की कुणीही कुठल्याही प्रकारचं इतर कुठलंही गैरकृत्य न करता पोलिसांचं जे काम चालू आहे ते काम तपास या एकमेव गोष्टीच्या भोवती चालू राहिलं पाहिजे, याच्यासाठी फोकस्ड राहणं गरजेचं आहे. इतर कुठल्याही भानगडी केल्यास त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाला सुद्धा आपल्याला इतर कामांसाठी डायव्हर्ट करायला लागतं, पोलीस फोर्सला डायव्हर्ट करायला लागतं. त्याच्यातून आपलं जे मेन महत्त्वाचं काम आहे जे म्हणजे इन्व्हेस्टिगेशन, त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष होऊन चालत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना ही माहिती आहे आणि सूचना आहे की सूचना देण्यात येते की कुणीही कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरू नये. सदर पेशंट जो आहे तो सध्याच्या माहितीप्रमाणे अत्यंत स्टेबल आहे सध्याच्या माहितीप्रमाणे, आणि लवकरच तिथं गेल्यानंतर जिथं ज्या ठिकाणी ऑपरेट केलं जाणार आहे तिथून सुद्धा आपल्याला ती माहिती मिळेल की त्याच्यामध्ये पुढं काय.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.